ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर विश्वास ठेवावा- हसन मुश्रीफ. आरक्षणासाठी राज्य सरकारने पावले उचलली आहेत. दिवस रात्र एक करून अधिकाऱ्यांनी 54 लाख कुणबी दाखले शोधून काढले. मागासवर्ग आयोग स्थापन केले आहे. यामार्फत एक आठवड्याचा कार्यक्रम राज्याला दिला आहे. मराठा समाज हा मागास आहे हे ठरवण्याचं काम सुरू आहे. फेब्रुवारीत विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला जादाचं आरक्षण देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर विश्वास ठेवावा असं आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं आहे. पाहूयात पुढे काय म्हणतात ते.
विचारलं पाहिजे ना, ते एकमेकाला का टाळतात हे?
संजय राऊत असंही म्हटले की 70 कोटींचा आरोप झाला, तुरुंगात टाकले. एका मांडीवर अजित पवार आहेत, दुसऱ्या मांडीवर हसन मुश्रीफ आहेत आणि खांद्यावर प्रफुल्ल पटेल आहे.
आता ते त्यांनाच विचारलं पाहिजे ना. मगाशी बोललो की मी याचं उत्तर
मला शांत झोप लागत असेल म्हणते.
नाही, ठीक आहे. आता ते जामिनावर सुटलेले आहेत ना.
मुंबईच्या वेशीवरच आले तसं म्हणता येईल, तरी देखील सरकार कोणत्या प्रकारची भूमिका घेत नाही.
नाही, हे बघा, नाही नाही, याच्याबद्दलचे अनेक त्यांनी आपण पावलं उचललेली आहेत.
आवाहन करतंय की आंदोलन मागं घ्या.
त्यांनी पहिल्यांदा सांगितलं होतं की कुणबी तुम्ही दाखले द्या. मला वाटतं दिवस एक रात्र एक करून सर्व अधिकाऱ्यांनी जवळजवळ 54 लाखापेक्षा जास्त कुणबी दाखलेच्या व्यक्ती शोधून काढल्या. त्यांनी त्यांचं रेकॉर्ड तपासला, हैदराबादला गेले, मोडी, पारशी, उर्दू हे सगळं दस्तावेज बघून त्यांनी कुणबी दाखल्याचा सुद्धा जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर मागासवर्गीय आयोग स्थापन आपण केला नवीन. त्यानंतर त्याच्यामार्फत एक आठवड्याचा कार्यक्रम आपण सगळ्या राज्याला दिला. सर्व अधिकारी रात्र दिवस करतायत आणि मराठा समाज हा मागास आहे ठरवण्याचं काम सुरू आहे. ते पूर्ण झालं. यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी जाहीर केलेलं आहे की आम्ही फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन बोलवू आणि मराठा समाजाला जादाचं कुणालाही समाजावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीचं आम्ही आरक्षण देऊ. आणि मला वाटतं हे एवढं आपण करत असू तर थोडंसं जरांगे साहेबांनी विश्वास ठेवला पाहिजे असं मला वाटतंय.
संरक्षण
पार पडतायत, काय सांगाल संदर्भात?
नाही, आज उद्या 26 जानेवारी आपल्या देशाचं प्रजासत्ताक दिन आहे. त्या निमित्ताने उद्या झेंडावंदन आहे. तर त्या पूर्वसंध्येला आज 25 तारखेला मी कोल्हापूरमध्ये आलो आणि जे प्रलंबित प्रश्न होते बरेचसेच, त्यासाठी आज बैठका लावलेल्या होत्या. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे खनिज विभागामार्फत एकूण 2018पासूनचा निधी प्रलंबित होता, त्याबद्दल आज बैठक झाली. जवळजवळ 22 कोटी 35 लाख रुपये निधी हा तसाच आपण पडून होता.
आणि केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे त्याचं वाटप करायचं ठरवलेलं आहे आणि ती बैठक आज संपन्न झालेली आहे. दुसरा, आज वैद्यकीय विभागाचा विशेषतः CPR, त्यानंतर सिव्हिल सर्जन आणि DHO यांची बैठक घेऊन आपल्याला चांगल्या सुविधा कशा देता येतील याची एक बैठक आज पार पडलेली आहे. दुपारी आंबेओळ उचंगी प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन आणि आपलं सगळ्यांचं जे स्वप्न आहे की हजारो वर्षापासून आई अंबाबाईचं निवासस्थान करवीर नगरीमध्ये आहे आणि हे अनेक वर्ष चिरंतर राहणार आहे. आता तेथील ज्या सुविधा करणं आणि एक जुन्या शहरामध्ये ते असल्यामुळं त्याचा विकास करण्यामध्ये येणाऱ्या अडचणी त्या दूर करायच्या असतील तर थोडंसं तिथले रहिवासी, थोडंसं व्यापारी यांनी आम्हाला सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. 1000 कोटी रुपयाचा तो आराखडा तयार करण्यात आलेला आहे, त्याचं सादरीकरण करण्यात आलेलं आहे. परवा 29 तारखेला अजितदादा पवार येणार आहेत, त्यावेळी पुन्हा त्याचं सादरीकरण केलं जाणार आहे. तर जवळजवळ सगळ्याच व्यापाऱ्यांनी रहिवाशांची परवा माझी बैठक झाली आणि त्यांचं पुनर्वसन कसं करावं, त्यांना पुनर्वसनाचा मोबदला कसा द्यावा, किती द्यावा आणि त्यांना चांगलं कसं पुनर्वसन करता येईल त्यासाठी पुन्हा आज दुपारी बैठक आहे. आंबेओळ उचंगी या प्रकल्पग्रस्तांची बैठक आहे. आणि नंतर मला वाटतं की हा सगळ्यात अंबाबाईचं जर आपण विकसित करू शकलो, म्हणजे आपलं जे आता स्वप्न आहे ते, तर 20 पट या भाविकांच्यामध्ये वाढ होईल. आणि तुम्ही आजच मी कुठल्या तरी एक प्रसारमाध्यमात बघितलं की एकेका तीर्थक्षेत्रामध्ये किती लोक येत आहेत आणि किती त्यामुळं लोकांना रोजगार मिळालेला आहे, किती उत्पन्न मिळालेले आहे, याचे सुद्धा आकडे आश्चर्यकारक आहेत. आणि तसं जर आपण करू शकलो तर फार मोठी GDPमध्ये आणि आपल्या कोल्हापूरच्या प्रगतीमध्ये भर पडेल असं मला वाटतं.
पण ह्या अंबाबाईचा जो विरोध होता त्या ठिकाणी व्यावसायिकाचा दिसून येतोय, कशी त्यांची मनधरणी आहे ते आपण पाहणार आहोत.
त्यांना विचारात न घेता हा आराखडा सादर केल्याचं.
त्यांना परवा दिवशी मी बैठक घेतली, त्यांना विश्वासात घेण्याचा प्रयत्न केला. आजही त्यांच्यासमोर आम्ही सादरीकरण करू, त्यांना आपण पटवून देऊ आणि शेवटी हे चिरंतन टिकणार आहे. थोडंसं सगळ्यांनी सहकार्य करण्याची आवश्यकता आहे.
आहे. जेवढे प्रश्न आहेत तेवढे त्या स्पेसिफिक कॅन्डिडेटकडून माहिती घेतली जात नाही, ठराविक काही 10-12 प्रश्नांची माहिती घेतली जाते.
नाही, त्याची काही माहिती माझ्याकडे नाही, परंतु मी निश्चितपणाने याची माहिती घेईन. परंतु मला वाटतं की मराठा समाजाला मागास ठेवण्याचं काम हे युद्धपातळीवर चालू आहे.
आणि युद्धपातळीवरती काम चालू आहे, मात्र जिथं सर्वेक्षण होत आहे त्या ठिकाणी काही ठिकाणी घरात गेल्यानंतर मुस्लिम हे ओपनमध्ये मोडतात, मात्र त्या ठिकाणी मुस्लिमांच्या 13 पोट जाती आहेत त्या केलेल्या आहेत. त्यामुळे कोल्हापुराचा जर विचार करायचा झाला तर अनेक हजारो अशी कुटुंब आहेत की त्यांना आज आपलं जे आरक्षणाच्या बाबतीतलं मत आहे ते नोंदवता येत नाही, त्यामुळे काल यादवनगरमध्ये खूप मोठा संभ्रम आहे तो निर्माण झालेला आहे आणि त्या लोकांना सुद्धा जे आरक्षण सर्वे करण्यासाठी गेलेले लोक आहेत त्यांना परत
कार्यक्रमात त्यांचं नाव नाही.
नाही, आता हे बघा, प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी जे जे पालकमंत्री आहेत त्यांच्या हस्ते झेंडावंदन होणार आहे. भुजबळ साहेब आज कुठल्याच जिल्ह्याचे पालकमंत्री नाहीत. त्यांना जे जिल्हे राहिलेले आहेत की जिथं पालकमंत्री नाहीत आणि जिथं जिल्हाधिकारी करणार आहेत तिथं त्यांना विचारण्यात आलं असेल, कदाचित त्यांना ते गैरसोयीचं असेल म्हणून ते गेले नसतील.
पण
रुग्णवाहिका खरेदी.
न्यायप्रविष्ट बाब असल्यामुळं आता त्याच्याबद्दल जास्त बोलणं उचित नाही.
काल रोहित पवार गेले त्यावेळी सुप्रियाताई येथे रस्त्यावर उतरल्या. रुपाली चाकणकर म्हणतायत की आत्ताच सुप्रियाताईंना आठवलं, अजितदादांच्या वेळी का उतरल्या नाही?
नाही, ते खरं आहे की आता अनेक लोकांना यापूर्वी ईडीमध्ये बोलवलं होतं, त्यावेळा सुप्रियाताई कुठे दिसल्या नव्हत्या. ही प्रकर्षानं रुपालीताई चाकणकरांनी आठवण करून दिली असेल.
उद्या प्रजासत्ताक दिन आहे.
त्या मागासवर्गीय आयोगाला आम्ही लक्षात आणून देऊ आणि या त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न करू.
साहेब, अदानींचं हे जे आहे आपण पाणी देणार होतो ते रद्द केलेलं आहे त्यासाठी.
साहेब, आमदार अपात्र प्रकरणी
नाही, यापूर्वी आपल्याला माहिती आहे की जो पाटगाव धरणामधून पाणी ते उचलून खाली आणून पुन्हा वरती नेऊन त्या जलाशयाचा वापर करून ते वीज निर्मिती करणार होता असं त्याला मान्यता दिलेली होती. परंतु आपल्या त्या पाटगावच्या धरणामधून आपण पाणी देणार नाही ही भूमिका जिल्ह्यातील सगळ्या नागरिकांनी घेतली आणि विशेषतः भुदरगड तालुक्यातील जनतेने घेतली. आणि ते मला वाटतं अडाणीच्या लोकांना आम्ही अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांनी आज कालच पत्र मलाही पाठवलं की हा प्रकल्प त्यांनी रद्द करण्याचं ठरवलेला आहे. मला वाटतं हा लोकांचा विजय आहे.
साहेब, एकीकडे उद्या
आमदार अपात्र प्रकरणी
काल AY Patil यांना जिल्हाध्यक्ष पदावरून हटवण्यात आलं आणि त्यांना बढतीही देण्यात आली. नेमके हे बिद्री कारखान्याच्या निवडणुकीनिमित्तानं अशा पद्धतीने त्यांना हटवण्यात आल्याची चर्चा आता सगळीकडे आहे. नेमकं राष्ट्रवादीमध्ये काय चाललंय असं एक उपस्थित होते.
आता 10 वर्ष ते जिल्ह्याचे अध्यक्ष होते आणि त्यांनीच असं सांगितले की मी स्वतःच जाऊन अजित पवार आणि तटकरे साहेबांना विनंती केली होती की यातून मला मुक्त करावं आणि मी त्यांना उपाध्यक्ष हे प्रदेश केलेला आहे आणि 10 वर्षानंतर हे झालेलं आहे, त्यामुळं त्यांच्या इच्छेप्रमाणे झालेलं आहे.
साहेब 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 एक
मुख्य गुंड गजा मारणे यांनी पार्थ पवार.
हे माहिती नाही, याच्याबद्दल काय मला माहिती नाही.
साहेब, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जननायक नाही तर नवीन युगाचे प्रवर्तक आहे अशा पद्धतीचा केंद्रीय मंत्रिमंडळाने.
हे माहिती नाही, याच्याबद्दल काय मला माहिती नाही.
साहेब, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जननायक नाही तर नवीन युगाचे प्रवर्तक आहे अशा पद्धतीचा केंद्रीय मंत्रिमंडळाने.
काय काय
मोदी हे या नवीन युगाचे प्रवर्तक आहेत अशा पद्धतीचा एक ठराव केंद्रीय मंत्रिमंडळाने केलेला आहे.
नाही, आता आपण बघितलं असेल की गेले 10 वर्षामध्ये त्यांनी या देशासाठी केलेलं काम आणि या देशाचे आर्थिक स्तर आणि व्यक्तिगत त्यांनी राबवलेल्या योजना किंवा या देशहिताची अनेक योजना, मग इन्फ्रास्ट्रक्चर असेल, रोजगार असेल, गरीब लोकांना दारिद्र्याचे वर्ग आणण्याचं काम असेल, हे अभूतपूर्व काम आहे. त्यामुळं त्यांना जननायक ही पदवी देणं योग्य आहे असं मला वाटतं आहे.
एनडीएच्या विरोधात इंडिया.
खात्री आम्हाला होतीच की अनेक पक्ष आलेले आहेत, हे पुढे टिकणार नाहीत आणि ते एकास एक अशी लढत देऊ शकणार नाहीत, हे अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे.
संभाजीराजे काँग्रेसच्या वाटते एकंदरीत आता त्यांची चर्चा चालू आहे असेल तर त्यांच्यावर
एक सरप्राईज चेहरा म्हणून संभाजीराजेंकडे पाहताय आपण.
ते काय मला नाही, माझी आणि संभाजीराजांची भेट झालेली नाही.
पूर्वी सुद्धा त्यांच्या विजयासाठी प्रयत्न केले.
मी भेट झाली तर ही विचारीन आणि त्यांचा निर्णय तुम्हाला मी सांगेन.
साहेब, संजय राऊत घोटाळा झाला होता त्या अजित पवारांच्या बरोबर आता शिवसाहेब आहेत, हे सगळे कसे सरकारमध्ये चालतात?
साहेब,
संजय राऊत.
याच्यावर अनेक वेळा उत्तर दिले की आम्ही. माझ्याबद्दल बोलायचं झालं तर मला उच्च न्यायालयाने हे दिला होता दिलासा, त्यामुळे उच्च न्यायालयात अजूनही प्रकरण माझं पेंडिंग आहे.
5 तारखेला सगळे कॅबिनेट असं तुम्ही अयोध्येला जात आहे, जिल्ह्या जिल्ह्यातून ट्रेन जात आहे, कोल्हापुरातून सुरू होणार आहे काय?
आणि मंत्रिमंडळाने 5 तारखेला फेब्रुवारीला जायचं हे असं मीही प्रसारमाध्यमावर वाटलं, ते जात असलं तर मी जाणार आहे. आपल्याला माहिती आहे की कागलला फार मोठ्या प्रमाणात मला वाटते इतक्या म्हणजे भावनिक वातावरणात आमचा हा रामोत्सव आमचा जाहीर हे झाला की आपण दिवसभर आम्ही त्यामध्ये तल्लीन झालो होतो.
जिल्हा बँकेच्या.
आज आपलं शेंडा पार्कचं हॉस्पिटलची पायाभरणी आणि आमच्या विस्तारित इमारतीचं पायाभरणी हे उद्घाटन हे अमित शाह साहेबांनी करावं असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. त्यांनी तारीख दिली, अजून तारीख दिलेली नाही, परंतु यायचं मान्य केलेलं आहे.
साहेब, प्रकाश आंबेडकर.